जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच सुरू असलेल्या पोलीस भरतीच्या काही जिल्ह्यांमध्ये लेखी परीक्षा चालू झालेली आहे. याचाच अर्थ ग्राउंड संपलेला आहे, लेखी परीक्षा चालू झालेली आहे किंवा चालू होणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये अजून ग्राउंड सुरूही झालेला नाही, अजून तारखा आलेला नाही, त्यामुळे लेखी परीक्षेला अजून वेळ असणार आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी लेखी परीक्षेचा रिव्हिजन करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. बरेच विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये होते, बरेच विद्यार्थी आपल्यासोबत यूट्यूब मार्फत आपल्या सोबतच आहेत. तर जे विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, कायम आम्हाला सपोर्ट करत असतात, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी tikkar marathi सज्ज झालेली आहे. तर tikkar मराठीने तुमच्यासाठी आणलेली आहे, तुमच्या रिव्हिजनसाठी आणलेली आहे एक नवीन बॅच, जिचं नाव आहे रॅपिड फायर बॅच. ही फक्त प्रश्नोत्तरांची बॅच आहे, क्विक रिव्हिजनची बॅच आहे आणि फक्त 30 दिवसांची बॅच आहे. पण या दिवसांमध्ये तुम्हाला दररोज सगळ्या विषयांचे लेक्चर असणारे मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान. त्यामुळे यामध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही जी बॅच आहे ही क्विक रिव्हिजनची असणार आहे, त्यामुळे आपण कन्सेप्टला टच करत ही बॅच घेणार आहोत. तुम्हाला सगळे स्पष्टीकरण व्यवस्थित कळतील. या बॅचमध्ये आपण जे प्रश्नोत्तर घेणार आहोत त्यामध्ये अतिमहत्वाचे PYQ, वारंवार विचारले गेलेले PYQ plus विचारले जाणारे असे अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश केलेला आहे. तर ही जी बॅच आहे आम्ही ठरवलं आहे ही बॅच फक्त 200 विद्यार्थ्यांना द्यायची आहे. तर या बॅचची फी आहे 499 रुपये. ऍडमिशनला सुरुवात केलेली आहे आपण. तर ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यात आधी आपलं tikkar मराठीचं ऍप डाउनलोड करायचंय किंवा तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे 8233007373. दुसरा देखील नंबर आहे 9127143200. तर भेटूयात आपल्या क्विक रिव्हिजन बॅच मध्ये आणि येणाऱ्या वर्षीचं पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण करूयात आणि वर्दीचा गुलाल उधळूयात. थांबूयात. जय हिंद. Thank you. All the best.